ठाकरेंमुळे सुशांतसिंह राजपूतला न्याय मिळालेला नाही, राम कदम यांनी ठाकरेंवरती ही टीका केलेली आहे. ठाकरेंमुळे सुशांतसिंह राजपूतला न्याय मिळाला नसल्याचा आरोप राम कदम यांचा आहे. राम कदम यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केलेली आहे. ठाकरेंमुळे सुशांतसिंग राजपूतला न्याय मिळालेला नाहीये. सुशांतसिंग राजपूतनं आत्महत्या केल्याचा क्लोजर रिपोर्ट समोर आलेला असताना राम कदम यांनी ठाकरेंमुळे सुशांतसिंग राजपूतला न्याय मिळालेला नाही असं वक्तव्य केलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्यावरती आरोप केलाय.
Uddhav Thackeray सरकारनं त्या पोलिसांना देखील अडवलं, त्यांना चौकशी करू दिली नाही. काय कारण? कुणाला वाचवायचं होतं तुम्हाला? हे काही कळत नाही देशाला. आज सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबाला न्याय न मिळण्याचं कारण श्रीमान Uddhav Thackeray यांचं सरकार आणि त्यांना आपल्या जवळच्या लोकांना वाचवायचं होतं हे कारण आहे.